नमस्कार मित्रांनो, film talk मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दोन हजार पंचवीस मधले कोणकोणते सिनेमे रिलीज होणार आहेत आणि यातल्या काही स्पेशल आणि महत्त्वाच्या सिनेमांची लिस्ट मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूच यात. पण त्याआधी मी तुम्हाला सांगेल की जे पण सिनेमे मी सांगतोय या, या व्हिडिओमध्ये त्यातल्या काही सिनेमांचे मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवले आहेत. जर तुम्हाला ते बघायचे असतील तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही ते बघू शकता. पण इथे मी थोडक्यात आणि थोडक्यात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल, कारण जास्त मोठा व्हिडिओ बनवायचं मला सवय नाही आणि मला ते आवडत पण नाही. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला सिनेमा आहे आपला govardhan. govardhan या सिनेमाचं मोशन पोस्टर ज्यावेळेस रिलीज झालं तर त्याच वेळेस या सिनेमाची चर्चा सर्वत्र होऊ लागली होती, म्हणजे हिंदी सोबतच मराठीमध्ये पण, कारण हा सिनेमा दोन भाषेमध्ये रिलीज होणार आहे. मित्रांनो, मुख्य भूमिकेत आपल्याला भाऊसाहेब शिंदे या सिनेमात बघायला मिळतीलच, ज्यांना तुम्ही मराठी सिनेमात बघितलंच असेलच. या सिनेमाचे डायरेक्टर आहेत गजानन नाना पडवळ आणि या सिनेमाचा विषय तुम्हाला फर्स्ट लुक पाहता समजलंच असेल की गौरक्षक किंवा गौहत्या यावरती भाष्य करणारा हा सिनेमा असेल, जिथं govardhan जो आहे आपला तो गौरक्षक असेल आणि गायींवरती त्याचं प्रेम असेल आणि या सिनेमात अजून कोणकोणत्या नवनवीन गोष्टी आपल्याला बघायला मिळतात हे आपल्याला बघण्यासारखं असेल. पण मित्रांनो, या सिनेमाची रिलीज डेट अजून काही कन्फर्म झालेली नाहीये, तर जेव्हा पण काही अपडेट येतील मी ते तुम्हाला कळवेलच. नंबर दोन आपला सिनेमा आहे मित्रांनो भूपती. भूपती या सिनेमाची अनाउन्समेंट झाली होती त्याच वेळेस या सिनेमाची पण चर्चा झाली होती, कारण या सिनेमाचा प्लॉटच असा होता, मुख्य भूमिकेत कोण आहे अजून ते कन्फर्म झालेलं नाहीये. या सिनेमाचे डायरेक्टर जे आहेत दिनेश जगताप, हे ते आपल्याला सांगतीलच की नक्की कोण या सिनेमामध्ये मुख्य भूमिकेत असेल. या सिनेमाचा विषय असा आहे की हजारो वर्षापूर्वीचा आपला काही इतिहास आहे जो आपल्याला माहिती नाहीये, तो सगळा इतिहास आपल्याला या सिनेमामध्ये बघायला मिळेल. तर मित्रांनो, हा पण सिनेमा दोन हजार पंचवीस मध्येच रिलीज होतोय. बघूयात या सिनेमामध्ये कोणता इतिहास आपल्याला दाखवण्यात येईल. नंबर तीनचा सिनेमा आहे मित्रांनो bohada. bohada या सिनेमाची पण चर्चा सर्वत्र होऊ लागली होती, कारण या सिनेमाचा कॉन्सेप्ट आणि जो फर्स्ट लुक आला होता तोच एकदम जबरदस्त वाटू लागला होता. या सिनेमात पण मुख्य भूमिकेत कोण आहे अजून ते कन्फर्म झालेलं नाहीये, म्हणजे तो सिनेमाची शूटिंग चालू आहे पण ते अजून त्यांनी गुलदस्त्यात ठेवलेलं आहे, ते बाहेर येऊ दिलेले नाहीये. सिनेमाचे डायरेक्टर आहेत विशाल देवरुखकर. हे जेव्हा ठरवतील की आम्हाला सांगायचं आहे की आता या सिनेमात अभिनेता कोण आहे, त्याच वेळेस आपल्याला समजेल की मुख्य भूमिकेत कोणता अभिनेता आहे. या सिनेमाच्या विषयी ज्यावेळेस त्यांनी आपल्याला सांगितलं होतं, त्यांनी सांगितलं होतं की हा cinema culture plus thriller plus horror असा असेल. म्हणजे या सिनेमामध्ये आपल्याला कल्चर, आपलं जे कल्चर आहे ते पण बघायला मिळेल की जे फक्त एका कानाकोपऱ्यात आहे, म्हणजे bohada हा एक सण आहे तो फक्त एका कानाकोपऱ्यात आहे, तर तो सण जो आहे तो सर्वत्र महाराष्ट्रात आपल्याला कळायला पाहिजे आणि समजायला पाहिजे आपलं कल्चर काय आहे, जी जुनी रूढी परंपरा आहेत त्या काय, त्या विषयावरती भाष्य करणारा हा सिनेमा असेल. सोबतच आपल्याला थ्रिलर आणि हॉरर देखील या सिनेमात आपल्याला अनुभवायला मिळेल. या सिनेमाचे रिलीज डेट अजून काही कन्फर्म नाहीये, पण हा सिनेमा देखील दोन हजार पंचवीस मध्येच रिलीज होणार आहे. तर मित्रांनो, चार नंबरवरती माझा फेवरेट आणि मी ज्याच्यासाठी वाट बघतोय तो तो म्हणजे बाल शिवाजी. आता मी काय एकेरी उल्लेख नाही करत छत्रपती शिवाजी महाराजांचा, कारण सिनेमाचं नावच बाल शिवाजी आहे. यामध्ये आपल्याला मुख्य भूमिकेत बघायला मिळतील आकाश ठोसर आणि या सिनेमाचे डायरेक्टर आहेत रवी जाधव. आता या सिनेमाचा विषय तुम्हाला समजलाच असेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित हा सिनेमा आहे, पण बालपणीच्या. ज्यावेळेस या सिनेमाची अनाउन्समेंट झाली म्हणजे दोन वर्ष आधी, त्याच वेळेस उत्सुकता वाढली होती. पण ज्यावेळेस मोशन पोस्टर रिलीज झालं तर आकाश ठोसर ॲज अ छत्रपती शिवाजी महाराज, ते पण जरासं वेगळं वाटलं होतं, कारण आपण अपेक्षा नव्हती केली की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका आकाश ठोसरला मिळेल. पण चांगलं दिसते, लुक सूट होतोय. पण हा पण सिनेमा दोन हजार पंचवीसमध्ये रिलीज होतोय आणि ह्या सिनेमाची रिलीज डेट कन्फर्म व्हायला मी रवी जाधव सरांना सांगेल की लवकरात लवकर तुम्ही सांगा आणि आम्हाला कळवा की या सिनेमाची रिलीज डेट कधी येते. मित्रांनो, हा सिनेमा सुद्धा मराठीसोबत हिंदीत पण राहू शकतो अशी आशंका आहे आणि ते अनाउन्समेंट टीजरमध्ये किंवा ट्रेलरमध्ये आपल्याला ही गोष्ट समजून जाईल. मित्रांनो, पाच नंबरचा सिनेमा आहे, सगळ्यांनाच माहिती आहे आणि मी यावरती दोन ते तीन व्हिडिओ बनवलेले आहेत, तो म्हणजे zapatlela three. Zapatlela three सुद्धा दोन हजार पंचवीसमध्येच रिलीज होणार आहे. याची स्टोरी काय आहे ते अजून कन्फर्म नाही, आधीच्याच विषयाला धरून आहे की नवीन याच्यात काही स्टोरी ॲड केलेली ते अजून कन्फर्म नाही आहे. मुख्य भूमिका तुम्हाला माहिती आहे आदिनाथ कोठारे आणि याचे डायरेक्टर तर डॅमेट सगळ्यालाच माहिती आहे. तर मित्रांनो, हे होते काही आपले मराठी सिनेमे ज्यांसाठी मी खूप उत्सुक आहे थिएटरमध्ये जाऊन बघण्यासाठी. तुम्ही कोणता सिनेमा बघायला जाणार आहात ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा भाई, कारण मित्रांनो व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते आणि ते आमच्या कामाची पावती पण असते, म्हणून लाईक आणि सबस्क्राईब तर नक्कीच करायचं. धन्यवाद.